नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मधुभाऊ येतात आणि म्हणतात की काय गं निघालीस का? तर तेव्हा कुसुम म्हणते आज तिला अडवू नका, ती तिच्या सासरी चालली आहे. तेव्हा मधुभाऊ म्हणतात सासरी चालली आहे ना, मग बापाला न सांगताच जाणार का? त्याचा आशीर्वाद नाही घेणार का? आता मात्र दोघींच्या चेहऱ्यावर हसू येतं आणि आता सायली मात्र मधुभाऊंचा आशीर्वाद घेते आणि मधुभाऊ आता तिला पूर्णपणे साथ देतात. त्यानंतर मात्र आता सायली त्यांचा आशीर्वाद घेऊन तिथून निघून जाते. इकडे मात्र अर्जुनपर्यंत पोहोचण्यासाठी ती खूप प्रयत्न करते, परंतु रस्त्यामध्ये तिला खूप ट्रॅफिक लागतं, त्यामुळे ती बाहेर उभी राहून देवाला प्रार्थना करत असते, देवी आई मी खूप असे प्रयत्न केले ग त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा, पण मात्र त्या प्रियाचा डाव सफल होऊ देऊ नको, प्रेमाचा विजय होऊ दे, अजून माझी परीक्षा बघू नको आणि असं म्हणून ती देवी आईला प्रार्थना करते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता प्रियाला मात्र घाई झालेली असते. ती गुरुजींना म्हणते आता मंगळसूत्र घालून घ्यायचं का, झाले ना हे विधी? तर गुरुजी होकार देतात. तर त्यावर मात्र आता कल्पना अर्जुनकडे मंगळसूत्र देते आणि सांगू लागते हे घे घाल प्रियाच्या गळ्यामध्ये. तेव्हा मात्र अर्जुन हातामध्ये मंगळसूत्र घेतो. इतक्यात मात्र बँडबाजाचा खूप जोरजोरात आवाज येतो. तेवढ्यातच आता प्रिया ओरडते की कोण आहे तिकडं. त्यामुळे आता लगेचच सायली पुढे येते आणि ती आपला चेहरा सगळ्यांना दाखवते आणि म्हणते की अर्जुन सुभेदारांची खरी बायको आणि त्यांची लग्नाची बायको, ठरल्याप्रमाणे त्यांच्याशी लग्न करायला मी इथे आलेली आहे, असं म्हणून आता ती सगळ्यांसमोर येते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.